नरक म्हणजे काय? पहिल्याच भेटीत पार्टनरने विचारलेल्या या प्रश्नाला माहीत नाही असे उत्तर देणाऱ्या श्रीला पार्टनरने सांगितले, आपल्याला हवा तेव्हा तिसरा माणूस न जाणे म्हणजेच नरक. बोरिवलीच्या गाडीत बसलेल्या श्रीच्या मनात पार्टनरने सांगितलेले हे उत्तर घोळत असताना त्याला प्रश्न पडला की त्याच्या घरात हा तिसरा कोण आहे? त्याची आई, मोठा भाऊ अरविंद, अरविंदची बायको मनोरमा की तो स्वतः? असा विचार मनात येऊन तो स्वतःशीच हसला. आज श्री बोरिवलीला एका नवीन तयार होणाऱ्या चंद्रकिरण हाऊसिंग सोसायटीच्या पायाभरणी समारंभाला आला होता. चंद्रकिरण सोसायटीचा कारभार पाहणाऱ्या दीनदयाळभोवती बरीच गर्दी जमली होती. मोठ्या मोठ्या गाडीतून किमती कपडे घालून आलेली माणसे ते आता घराचे मालक होणार म्हणून आनंदात होते. पार्टनरने एकदा श्रीला सांगितले होते, मालकी हक्काची भावना हेच सर्वात मोठे सुख असते. तिथे आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते पायाभरणीचा समारंभ थाटात पार पडला. तिथे उपस्थित सगळ्यांचे फोटो घेतले जात होते. इतक्यात फोटोग्राफर बाजूला झाला आणि श्रीला त्याच्या समोर एक सुंदर मुलगी उभी असलेली दिसली. लांब सडक केस, गोरा रंग, काळे डोळे, धारदार नाक, डौलदार बांधा आणि चेहऱ्यावर वेगळाच आत्मविश्वास असलेल्या त्या तरुणीकडे श्री पाहतच राहिला. तिथे अनेक सुंदर मुली होत्या, पण ही तरुणी काही वेगळीच होती. इतक्यात समारंभ संपल्याने टाळ्या वाजू लागल्या आणि श्री भानावर आला. पाहुणे मंडळी त्यांच्या गाडीत बसून निघून गेले. ती तरुणी सुद्धा त्या गर्दीत हरवून गेली आणि श्री तिच्यात हरवून गेला. श्री घरी आल्यावर कोणाशीच बोलला नाही, जेवला नाही. अरविंदने करड्या आवाजात त्याला जेवणार का म्हणून विचारले. श्रीने नाही म्हणताच ते बाहेरूनच जेवून आले असतील, त्यांना काय कमी आहे असे मनोरमा टोमणा देत म्हणाली. श्रीचे कोणाकडे लक्ष नव्हते. तो तहान भूक विसरला होता. श्रीला आपण कधी एकदा पार्टनरला भेटून हे सगळे सांगतोय असे झाले होते. पार्टनर हा श्रीसाठी हक्काचे स्थान झाला होता. श्री त्याच्याबरोबर काहीही बोलू शकत होता, कसेही वागू शकत होता. रंगेल आणि स्वच्छंदीपणाने वागणाऱ्या पार्टनरला सुद्धा श्री तेवढाच जवळचा होता. त्या दोघांना एकमेकांची नावे सुद्धा माहीत नव्हती. श्रीने एकदा त्याला त्याचे नाव विचारले तेव्हा नावात काही नसते असे पार्टनर त्याला बोलला होता. एकमेकांची नावे माहिती असण्याची गरज त्याला वाटत नव्हती आणि म्हणून श्री ही त्याला पार्टनर असंच बोलवत होता. पार्टनरला भेटल्यावर श्रीने चंद्रकिरण सोसायटीच्या पायाभरणीच्या वेळी घडलेला प्रसंग त्याला सांगितला. मुलगी स्वतःच्याच हातातून निसटल्यासारखे पार्टनर श्रीवर निदान नाव तरी विचारायचेस म्हणून ओरडला. पण श्री स्वतः मेंबर नसताना त्या समारंभाला गेला होता आणि तसेही असे नाव विचारणे त्याला जमलेही नसते. एके दिवशी श्री जिथे कामाला होता त्या मेडिकलमध्ये एक मुलगी तिच्या आईसाठी बीपीच्या गोळ्या घेण्यासाठी आली. तिचे नेहमीचे मेडिकल बंद असल्याने ती इथे आली होती. तिच्याकडे प्रिस्क्रिप्शन नव्हते. विनंती करूनही प्रिस्क्रिप्शन शिवाय या गोळ्या आम्ही देऊ शकत नाही असे सामंतांनी म्हटल्यावर ती तरुणी जाऊ लागली. आतापर्यंत खाली मान घालून काम करणाऱ्या श्रीने वर बघितले तर तो पाहतच राहिला. ही तीच तरुणी होती जी त्याला बोरिवलीला पायाभरणी समारंभात दिसली होती. पार्टनरने आत्ता आपल्याला काय करायला सांगितले असते हे लक्षात येऊन श्रीने आपली त्या मुलीशी ओळख असल्याचे सांगून सामंतांना तिला औषध द्यायला लावले. श्रीच्या या मदतीमुळे त्या तरुणीला बरे वाटले. ती त्याच्याकडे बघून हसली. तिनेही त्यांची ओळख आहे हे दाखवण्यासाठी तुम्ही खूप दिवस झाले घरी आईला भेटायला आला नाहीत असे म्हणाली. नंतर आईची औषधे घेऊन ती तिथून निघाली. आजही श्रीला तिचे नाव विचारता आले नव्हते. आता पुन्हा ती भेटेल का असा प्रश्न त्याला पडला. पण एवढ्यात तिची दुकानात विसरलेली डायरी सामंतांनी श्रीला दिली. त्या डायरीच्या पहिल्या पानावर नाव लिहिले होते, दमयंती जोशी. तिचे नाव कळल्यामुळे श्री खुश झाला. त्याला आता कधी एकदा पार्टनरला भेटून सगळे सांगतो असे झाले होते. रात्री जेवण झाल्यावर श्री नेहमीप्रमाणे पार्टनरच्या रूमवर झोपायला गेला. अरविंदचे लग्न झाले तेव्हा एकांत मिळावा म्हणून त्याने दररोज आईला फणशांच्या घरी आणि श्रीला सुद्धा दुसरीकडे झोपायला जायला सांगितले. त्यावेळेला ओळख नसताना सुद्धा पार्टनरने श्रीला त्याच्या रूमवर झोपण्यासाठी यायची परवानगी दिली होती. तेव्हापासून रोज श्री पार्टनरच्या रूमवर झोपायला जात होता. आज तो खोलीवर आला तर पार्टनर घरी नव्हता. श्री गॅलरीत उभा राहून त्याची वाट पाहू लागला. थोड्या वेळाने पार्टनर त्याला एका नव्या मुलीबरोबर येताना दिसला. त्यामुळे नेहमीप्रमाणे आजही श्रीला गॅलरीतच झोपावे लागले. दुसऱ्या दिवशी श्रीला पुन्हा ती तरुणी दुकानासमोरून जाताना दिसली. तसे दमयंती दमयंती अशी हाक मारत श्री तिच्या मागे गेला, पण तिने काही मागे वळून पाहिले नाही. श्री निराश झाला. त्याला असे पाहून पार्टनर त्याला म्हणाला की तू असा अस्वस्थ झालास की मला चैन पडत नाही. हे ऐकून श्री चकित झाला. त्याच्या मनात आले की अरविंद माझा सख्खा भाऊ, पण त्याला माझ्याबद्दल कधीच काही वाटत नाही. पण हा कोण कुठला, त्याला माझ्यासाठी एवढे का वाटत असेल? एके दिवशी पुन्हा श्रीला दमयंती दिसली. या वेळेला मात्र त्याने तिला दमयंती अशी हाक मारत गाठलेच व म्हणाला, तुम्हाला इतक्या हाका मारल्या तरी तुम्ही थांबतच नाही. तिने श्रीला ओळखले नाही. श्रीने तिला मेडिकलमध्ये ती आईसाठी गोळ्या घ्यायला आली होती त्याची आठवण करून दिली. तेव्हा तिने त्याला लगेच ओळखले. श्रीने तिला तिची दुकानात विसरलेली डायरी दिली. तेव्हा सगळा प्रकार लक्षात येऊन ती म्हणाली की तिचे नाव दमयंती नसून किरण वर्तक आहे आणि ही डायरी तिच्या मैत्रिणीची आहे. दोघे हसायला लागले. श्रीने किरणला सांगितले की त्याने तिला बोरिवलीला पायाभरणी समारंभात पाहिले होते. श्री सुद्धा तिथे आला होता हे ऐकून किरणचे डोळे चमकले. तिने त्याला या रविवारी ती पुन्हा बोरिवलीला बांधकामाची पाहणी करायला जाणार असल्याचे सांगितले आणि म्हणाली, तुम्ही पण येणार का? श्रीचा त्याच्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. तो काहीच बोलत नव्हता. तुम्ही आलात तर मला आवडेल असे म्हणून किरण तिथून निघून गेली. हे सगळे पार्टनरला कळल्यावर त्याला खूप आनंद झाला. त्याने श्रीला सांगितले की बोरिवलीला किरणला टॅक्सीने घेऊन जा.
ते मला परवडणार नाही असे श्रीने म्हटल्यावर पार्टनरने 100च्या 2 नोटा काढून जबरदस्ती त्याच्या हातात कोंबल्या आणि किरणला गिफ्ट म्हणून द्यायला एक सेंटची बाटली सुद्धा दिली. श्रीला हे श्रीमंतीचे सोंग घेणे पटत नव्हते. तो म्हणाला की किरण आधीच त्याला सुद्धा तिच्यासारखा त्या सोसायटीचा मेंबर समजत आहे. यावर everything is fair in love and war असे पार्टनर म्हणाला. रविवारी जाऊ की नको जाऊ असा विचार करत श्री किरणची वाट पाहत थांबला होता. त्यावेळेला त्याने ठरवून टाकले की किरण जरी श्रीमंत घरची असली तरी आपण मात्र जे काही खरे आहे ते सगळे तिला सांगून टाकायचे. त्यानंतर जे होईल ते होईल. थोड्या वेळाने किरण गाडीतून आली. श्री गाडीत बसला. किरणने बसल्या बसल्याच श्रीला कुठले सेंट लावले आहे ते विचारले. श्री खुश झाला. त्याने लगेच खिशातून सेंटची बाटली काढली आणि किरणला दिली. ती त्यावरचे नाव वाचून पुन्हा श्रीला देऊ लागली. तेव्हा आवडली असेल तर तुम्हाला ठेवा असे श्री म्हणाला. किरणने सुद्धा कुठलेही आडेवेडे न घेता ती बाटली पर्समध्ये ठेवून दिली. श्रीला बरे वाटले. इतक्यात किरणने गाडी थांबवून तिची मैत्रीण ही त्यांच्याबरोबरच येणार असल्याचे सांगितले. श्री म्हणाला, कोण? वहीची खरी मालकीन? यावर हसून, वहीची, या गाडीची आणि बोरिवलीतल्या ब्लॉकची सुद्धा. दमयंती गाडीत येऊन बसली. किरणने श्रीची ओळख करून दिली. दमयंती बोलकी असल्याने तिच्या तोंडाचा पट्टा सुरू झाला. ते सगळे चंद्रकिरण सोसायटीमध्ये आले तर फक्त पाया खणून झाला होता. श्रीचा काही संबंध नसल्याने तो त्या खड्ड्यांकडे निर्विकारपणे पाहत होता. किरणचे मात्र सगळे लक्ष श्रीकडेच होते. श्रीच्या ते लक्षात आले. साईटवरून ते तिघे परतले तेव्हा दुकानाजवळ श्री उतरला आणि त्याच्या पाठोपाठ किरण सुद्धा दमयंतीच्या गाडीतून उतरली. श्रीने किरणला सांगितले की त्याला तिच्याशी खास आणि शेवटचे असे काही बोलायचे आहे. ते दोघे जवळच असलेल्या प्रीतम हॉटेलमध्ये गेले. श्रीने तिला सांगून टाकले की त्याला तिच्या सौंदर्याने पहिल्याच भेटीत भुरळ पाडली आणि तो तिच्या प्रेमात पडला आहे आणि म्हणून तो तिच्याशी खोटे बोलू शकत नाही. त्याने तिला सांगितले की त्याने काही चंद्रकिरण सोसायटीमध्ये ब्लॉक घेतला नाहीये आणि या जन्मात तो ब्लॉक घेऊ शकेल असे त्याला वाटतही नाही. आत्तापर्यंत फक्त फटके खाण्यात आणि तडजोड करण्यातच त्याचे आयुष्य गेल्याचे त्याने सांगितले. त्यामुळे आपल्या दोघांचे जग वेगळे आहे आणि म्हणूनच त्याला तिला विसरायचे आहे असे तो म्हणाला आणि तिने पुन्हा दुकानात येऊ नये अशी विनंती त्याने केली. श्रीने किरणचा कायमसाठी निरोप घेतल्याचे जेव्हा पार्टनरला कळले तेव्हा तो श्रीवर खूप रागवला. श्री दुसऱ्या दिवशी पहाटे पार्टनरच्या खोलीवरून घरी परतला. येताना नेहमीप्रमाणे दूध घेऊन आला आणि चहा न पिताच झोपून राहिला. त्याने आज मेडिकलवर येणार नसल्याचे कळवले. त्याला कोणाशीच बोलावेसे वाटत नव्हते.
अरविंद मनोरमा कामावर गेल्यावर थोडेसे जेवून श्री पुन्हा पडून राहिला. तेव्हा श्रीची आई अरविंदच्या मुलाला रंजनला घेऊन श्रीकडे आली आणि त्याच्या कपाळावर हात ठेवून ताप आला आहे की काय ते बघितले, पण त्याच्या तब्येतीविषयी न विचारता अरविंदच्या तब्येतीबद्दल बोलू लागली. अरविंद आणि मनोरमा हे दोघेही खूप स्वार्थी होते. ते जेवढे श्रीकडून उकळता येईल तेवढे उकळत होते. घरातला खर्च तसेच त्यांच्या औषध पाण्याचा खर्च सुद्धा ते श्रीलाच करायला लावत होते. आईचा सुद्धा अरविंदवरच जीव होता. ती सुद्धा अरविंदला सगळे कसे मिळेल याचाच विचार करायची. श्रीला मेडिकलमधून मिळणारी वेगवेगळी गिफ्ट्स बघून हे सगळे अरविंदला मिळत नाही म्हणून आईचा चेहरा नेहमी पडायचा. मग काहीतरी कारण सांगून स्वतःसाठी म्हणून ती वस्तू ती श्रीकडून घ्यायची आणि थोड्या दिवसांनी ती वस्तू अरविंदकडे पाहायला मिळायची. श्रीला नोकरी लागली तेव्हा सुद्धा त्याला अरविंदपेक्षा जास्त पगार असल्याचे कळताच तिचा चेहरा पडला होता. अरविंद 7व्या महिन्यात जन्माला आल्यामुळे लहानपणापासूनच अशक्त आणि आजारी असायचा. त्यामुळेच त्याला आई आणि बाबांचे श्रीपेक्षा जास्त प्रेम आणि सहानुभूती मिळत गेली होती. अरविंदच्या हे लक्षात आल्यावर त्याने सुद्धा या गोष्टीचा पुरेपूर फायदा करून घेतला होता. लहानपणापासूनच अरविंदला जे जे चांगले आणि नवीन होते ते मिळत गेले आणि श्रीला मात्र प्रत्येक वेळी जुन्या गोष्टी मिळत गेल्या. त्यामुळे अरविंद लाडावला गेला होता. त्याचा स्वभाव सुद्धा तापट आणि हट्टी झाला होता. श्रीच्या वडिलांना मात्र मरताना आपण श्रीवर अन्याय केला असल्याची जाणीव होऊन त्यांनी त्याची माफी मागितली होती आणि आता तू एकटा पडला आहेस तेव्हा स्वतःला सांभाळ असे ते बोलले होते. या सगळ्यांमध्ये रंजनला मात्र काका म्हणजे श्री खूप आवडायचा. अरविंद आणि मनोरमाला त्याच्याशी खेळण्यामध्ये काही रस नव्हता, पण श्री मात्र त्याला खूप वेळ द्यायचा, त्याच्याशी खूप खेळायचा. 2 दिवस श्री मेडिकलमध्ये गेला नाही. या 2 दिवसात किरण मात्र दुकानात येऊन गेली होती. तिसऱ्या दिवशी श्री दुकानात गेला. रात्री दुकान बंद करताना किरण पुन्हा हजर. किरण श्रीला म्हणाली की तिलाही काही खास बोलायचे आहे, पण शेवटचं नाही.